खालील आकृतीचे निरीक्षण करून आपल्याला क्षेत्रफळच फाइंड आउट करायचं आहे. आणि या ठिकाणी या ठिकाणी सरळ सरळ आपण काय करणार की आता या ठिकाणी आपण हा जो एकोणतीस आहे तर हा सुद्धा एकोणतीसच घेतला. त्याच्यानंतर पंचवीस, पंचवीसचा स्क्वेअर, हा जो चोवीस आहे या ठिकाणी चोवीसचा स्क्वेअर. आता तुम्हाला एक त्रिकूट तुम्हाला काढायला शिकवतो. जसं की या ठिकाणी सातचा वर्ग, म्हणजे मी जर असं म्हटलं की तुम्हाला सातचा वर्ग आहे, सातचा वर्ग काय होते एकोणपन्नास, आणि याला जर आपण स्प्लिटिंग म्हणजेच वेगवेगळे केलं तर दोन क्रमांक संख्या आपल्या पुढे दिसून येते चोवीस आणि पंचवीस. म्हणजे हे काय झालं तर त्रिकूट झालं, सात चोवीस पंचवीस. मित्रांनो या ठिकाणी चोवीस आणि पंचवीस आहे म्हणजे इथं निश्चितचपणे काय येणार आहे तर सात येणार आहे. एस टी ची बाजू झाली सात सात मीटर झाला. नाही जर तुम्हाला हे जमलं तर आपण काय करायचं की हा जो पंचवीस आहे, पंचवीसचा स्क्वेअर तुम्हाला माहित पाहिजे सहाशे पंचवीस आणि चोवीसचा स्क्वेअर तुम्हाला माहित पाहिजे किती तर पाचशे शहात्तर. वजाबाकी जर केली तर या ठिकाणी पाचातून सहा जात नाही, इथे येतं नऊ, पंधरातून सहा गेले नऊ राहिले. त्याच्यानंतर इथं हातचा दिला, बारातून आठ गेले चार राहिले, हातचा इथे दिला तर झिरो राहिला, म्हणजे एकोणपन्नासचा स्क्वेअर रूट मित्रा इथं सात आलं. पण तुम्हाला याच्यासाठी स्क्वेअर माहित पाहिजे, स्क्वेअर रूट माहित पाहिजे. त्याच्यापेक्षा या प्रकारचं जर का तुम्ही त्रिकुट शिकले तर लवकरच तुम्हाला दिसून येते. आता हे जे सात आले तर आपण ट्रिक्सने काय करतो तर याला तीन पॉईंट पाच करतो. इकडे जाऊया आपण, चोवीसचा स्क्वेअर आणि सव्वीसचा स्क्वेअर, सव्वीसचा स्क्वेअर सहाशे शहात्तर, चोवीसचा स्क्वेअर पाचशे शहात्तर, वजाबाकी केली तर या ठिकाणी शंभर येते. शंभर जर का आपण अंडर रूट म्हणजे स्क्वेअर रूट म्हणजे टाकलं तर इथे येते दहा, म्हणजे एम आर ही जे एम आर ची जे लांबी आहे ते झाली दहा, अर्थातच याचे पाच करायचे निम्मे झालं. आपल्याला तर आता लगेच त्याचं आन्सर पण मिळून जातं. जसं की या ठिकाणी आपण बेरीज करूया, तीन पॉईंट पाच हा पूर्णांक आहे म्हणून एकोणतीस पॉईंट शून्य म्हणायचं आणि हा पाच पूर्णांक आहे म्हणून पाच पॉईंट शून्य म्हणायचं. या ठिकाणी पाच हातचाला एक, पाच तीन पाच नऊ चौदा, चौदा तीन किती होते सतरा, हातचाला एक म्हणजे सदोतीस पॉईंट पाच. या सदोतीस पॉईंट पाच ला ऍट लास्ट मल्टिप्लिकेशन किती करणार तर चोवीस ने करणार. आता चोवीसचा पाढा जर नाही येत असेल सपोज तर आपण चारचा पाढा म्हणूया. चार पंचे वीस, दोन चार सात अठ्ठावीस, दोन तीस, तीन चार त्रि बारा, बारा आणि तीन किती पंधरा झालं. याच्यानंतर असा क्रॉस मारला, बे पंच दहा, हात चाला एक, बे सात चौदा ने किती पंधरा, हात चाला एक, तीन दोन्ही सहा ने किती सात, म्हणजे शून्य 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 आणि या ठिकाणी येते नऊ, म्हणजे साले नऊ हजार. अर्थातच मागून एका अंकानंतर पॉईंट द्यायचा आहे म्हणून इथं पॉईंट दिला, म्हणजेच या ट्रॅपेझॉइडचं ॲट लास्ट मध्ये एरिया जो आहे, क्षेत्रफळ जे आहे तर ते निघालं नऊशे वर्ग metre. Fourth option is the right answer of this question. Check करूया, राईटच आहे.